Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर काल इनॉग्रेशन झालं माझ्या स्टुडिओचं फायनली आणि मी खूप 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 जास्त हॅपी आहे. आज उत्तर पूजा करायसाठी आली आहे. तुम्ही बघू शकता मागे पूजा आहे. आज उत्तर पूजा करायची आहे, गावाला जायचं आहे आणि खूप सारी धम्माल मस्ती करणार आहोत आम्ही. तर म्हटलं आधी इथलं करून घेते. आता तुम्ही म्हणाल पहिल्याच दिवशी शॉप बंद ठेवते आहे का, तर नाही, तसं नाही आहे. मी 2-3 तासासाठी शॉप सुरू ठेवणार आहे. म्हणजे मी इथे स्टुडिओमध्ये थांबणार आहे 2-3 तास आणि त्यानंतर मग आम्ही जाऊ, कारण अनायसे आत्या वगैरे सर्व आहे आणि खूप दिवसापासनं गावी जायचं म्हणून होतं, म्हणजे आजोबांच्या गावी माझ्या. सो तिथे जायचं आहे, देवाचं दर्शनसुद्धा करायचं आहे. प्रिशूला तिथे नेलेलं नाही आहे, सो ते सुद्धा करायचं आहे आणि खूप सारी धमाल मस्ती करायची आहे. आयत्या वेळी प्लॅन झाला पण आम्ही खूप जास्त हॅपी आहे. सो उत्तरपूजा करून घेते मी, त्यानंतर तिकडे जाते. डेकोरेशनची वगैरे काय अवस्था झाली आहे ते तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर मग पुढे बोलते. अशी रिंग लावलेली पण याची काय अवस्था झालेली आहे. आणि इकडे हा नाश्ता जो आज घरी जाणार आहे. केक बघा तेवढाच शिल्लक राहिलेला आहे, जे स्पंज कोणालाच आवडत नाही. त्यानंतर इकडे हे सर्व बलून्स वगैरे, हे बाकी इथे ग्लासेस, बलून्स बाकी जे लावलेले होते ते हवेने खाली आले. बाकी इकडे पडदे वगैरे. आणि हे बघा काही जे आम्ही गुच्छ होते ते तेव्हाच्या तेव्हा घरी पाठवलेत. आणि बाकी आता मला उत्तर पूजा करायची आहे, त्याच्यासाठी म्हटलं झाडून वगैरे घेते. बाकी बलून असे. आणि ही महाराणी आज काहीच हेल्प करू लागत नाही आहे, ही बसलेली आहे, कारण हिचं म्हणणं आहे की
आज मी फुल ऑफ आहे. आज मी फक्त एन्जॉय करणार आहे.
फक्त एन्जॉय करणार. ओके, सो असं सर्व आहे. आता मी हे पटापट क्लीन करून घेते आणि मग पुढे बोलते. तर इथे मी उत्तरपूजा करायला सुरुवात केलेली आहे. ब्राह्मणाने मला आधीच सांगितलेलं उत्तरपूजा कशी करायची आणि जे ब्राह्मणाचं काम होतं ते त्यांनी काल पूर्ण करून दिलं, म्हणजे उद्घाटनाच्या दिवशी. आणि बाकी जे होतं ते सर्व प्रोसेस मला त्यांनी सांगितलेली कशी कशी करायची आहे. आता माझ्या देवाची जी स्थापना आहे तर त्यांनी ती स्थापना दुसऱ्या दिवशी करायला सांगितली. म्हणजे मी आज पूजा उचलत आहे तर दुसऱ्या दिवशी करायची आहे, तोपर्यंत ते तसंच ठेवायचं आहे त्यांची पूजा वगैरे करून, कारण स्थापनेचा सुद्धा मी मुहूर्त काढून घेतलेला. आता मी ना सर्वच गोष्टी मुहूर्तामध्ये केल्या, त्याचं कारण असं की नवीन काहीतरी करत होते आणि म्हणून मग मला त्यामध्ये परफेक्शन असं नाही, पण सर्व गोष्टी मुहूर्तामध्येच करायच्या होत्या, व्यवस्थित दिवस वगैरे बघून. त्यामुळे मग मी देवाची पूजा असो की जो दिवस निवडला उद्घाटनाचा तो असो की देवाच्या स्थापनेचा दिवस असो, प्रत्येक गोष्टीचा ब्राह्मणाकडून मुहूर्त काढून आणलेला आणि गोष्टी त्याप्रमाणेच केल्या, कारण मला सर्व त्या पद्धतीनेच करायचं होतं. हा माझा नवीन स्टार्टअप आहे त्यासाठी म्हणूनच नाही, पण नेहमीही आम्ही कुठलीही गोष्ट करतो तर ते मुहूर्त बघूनच करतो, त्यामुळे मग तसंच केलं. त्यानंतर इथे मंदिरामध्ये आले, स्वामी समर्थ आणि महादेव यांच्या दर्शनासाठी आले. त्यांचं दर्शन घेतल्यानंतर घरी गेले. आज या सँडलचा सुद्धा आम्ही उद्घाटन करणार आहे. तर बघा इथे सर्व तयारी सर्वांची झालेली आहे. आम्ही करतोय रिक्षावाल्यांचा वेट. इथे पूजेचं वगैरे सामान काढून रेडी आहे.
प्रिशू,
मामासोबत थांबतोच का रे तू? बाय बाय.
स्वयंपाक करून देतो. बाय. जायो आम्ही स्वयंपाक करायचो.
चलो चलो मचकी.
हो, देत आहे देत आहे.
हो, मदत घेणे तर ते मदतही चालते.
हे घे.
मंडळी निघाली बुडबुड आणि सर्वात मेन मंडळी हा. कुठे चाललो आपण? बाय बाय चाललो आपण, बुंबुन चाललो आपण. सो बघा, फायनली आमचा रिक्षा सुरू झालेला आहे आणि आम्ही सर्व खूप जास्त एक्सायटेड आहोत आणि निघालो आहे आता गावी जायला. आता मी प्रिशूची मस्ती दाखवते.
डिस्टर्ब नको करू का बाई.
बारीकच आहे म्हटलं बाबाजवळ जायचं होतं.
म्हणजे आमची कदरच नाही, आम्ही घेत होतो. बाहेर जायचे तर पण खुशी होते.
ऐ खुशरंग, ऐ खुशरंग, प्रिशू प्रिशू.
अनटली.
बीट ते बरोबर फिट्टा बसले रनिता. पिशू ये बाय बा, पिशू बा. कुठे चाललो आपण? बुम चाललो.
तर इथे वातावरण तुम्ही बघू शकता. आम्ही अर्ध्या रस्त्यामध्ये गेल्यानंतरच वातावरण असं झालेलं आहे. घरून निघताना असं काहीच नव्हतं, पण बघा पावसाळ्याच्या दिवसामध्ये ना काही सांगता येत नाही आणि लगेच पाऊससुद्धा सुरू झाला. या दोघींची कसरत ना खूपच जास्त होती. आम्हाला पाऊस लागला नव्हता, लागत नव्हता, कारण आम्ही आतमध्ये पुढे बसलेलो. तर हा पाऊस सुरू आहे म्हणून म्हटलं चला आपण नाश्ता करून घेऊया. पाऊस थांबेपर्यंत आम्ही ते मस्त नाश्ता करायला आलो. मी लवकरच सुरुवात केली कारण मला प्रचंड भूक लागलेली होती. त्यात रात्री मी व्यवस्थित खाल्लं नाही कारण मी खूप जास्त दमले होते. इथे बाकी सर्व वेट करतात आहे त्यांचा नाश्त्याचा. सर्वांनी गरमागरम नाश्ता घेतला आणि आम्ही जिथे थांबलो ना तिथे पाऊस थांबून गेला होता आम्ही थांबल्यानंतरच. असंच असतं पावसाळ्याच्या दिवसामध्ये. मस्तपैकी टेस्टी टेस्टी असा नाश्ता केला. आता अर्ध्या जणांनी नाश्ता केला नाही कारण आम्ही सोबत कचोरी वगैरे हा सर्व बेत घेतलेला, पण त्यांचा तो जो प्लॅन होता तो प्लॅन थोडासा फ्लॉप झाला. तो कसा ते तुम्हाला पुढे समजेलच. त्यामुळे आम्ही नाश्ता करणारे मजेत होतो. त्यानंतर मस्तपैकी कॉफी घेतली. इथे प्रिशूला कोणाकडे जायचं कोणाकडे जायचं असं तिचं नेहमीच असतं. तर त्यानंतर बाबाच्या बड्डेची पार्टी म्हणून त्यांनी ते पूर्ण बिलचं पेमेंट केलं.
लसण घेऊन मागे.
पैसा नाही बाबा. बाय.
Bye bye.
या दोघी मागे. तर परत लागलेलो आहे गावाला जायच्या प्रवासाला. नाश्ता वगैरे करून घेतला. आम्हाला पाऊस फक्त एकाच ठिकाणी लागला, पण आम्ही कोणीच भिजलो नाही कारण आम्ही रिक्षामध्ये होतो. ज्या मागे बसलेल्या दोघी होत्या माझे म्हणजे माझ्या दोन्ही बहिणी, तर त्यांना थोडासा पाऊस लागला, पण त्यांची ना घरातून निघालो तेव्हापासूनच भिजायची प्रचंड इच्छा होती आणि देवाने त्यांची ती इच्छा पूर्ण केली. सो त्या थोड्याशा भिजल्या, बाकी आम्ही कोणी काहीच भिजलो नाही कारण आम्ही आतमध्ये सेफ बसलेलो होतो आणि आमच्या साईडला कवर होते, त्याच्यामुळं मग आम्ही भिजलो नाही आणि बाकी आम्हाला कुठेच पाऊस असा लागला नाही. इकडे तर तुम्ही बघू शकता अजिबातच पाऊस नाही आहे. आता गावामध्ये पोहोचतच आलेला आहे, थोड्या क्षणात आम्ही गावामध्ये पोहोचणार आणि खूप जास्त एक्सायटेड होतो.
सो आम्ही जस्ट पोहोचलोय आता गावाच्या काय म्हणतात त्याला, घराची <laughs> काय अवस्था आहे ते बघायचं आहे, तिथलं सामान काढायचं आहे आणि ते सामान घेऊन जायचं आहे दर्शनाला. सो चलो.
सो इथे चालत चालत येतो आहे. आता गाव म्हटलं की गावाकडली घरं आणि त्यानंतर रोडची सर्व हालत वगैरे. आम्ही एक्सरसाइजसुद्धा होतो आणि थोडं बसून बसून कंटाळवाणं झालं होतं. गावाकडे गेल्यानंतर वेगवेगळे म्हणजे लोकं मिळतात आणि त्यांचे वेगवेगळे एक्सप्रेशन्स आणि खूप दिवसानंतर गेलो, त्यामुळे मग इथे वेळ जाणार हे तर आम्हाला माहिती होतं, पण किती वेळ जाईल याचा काही अंदाज नव्हता. आणि तुम्हाला पुढे समजेलच की आमचा किती वेळ गेला, आम्ही काय काय केलं या सर्व गोष्टी. तर मी पुढे तुम्हाला गावचं घरसुद्धा दाखवते. आता तरी पोहोचतोय आम्ही तिथे. तर रोडनी जे जातात आहे एक एक त्यांना त्यांना भेटतोय. हे माझ्या आजोबांचे मामा आहेत, तर त्यांना भेटलो. आणि गावच्या लोकांचं ना एक वैशिष्ट्य असतं, सर्व एका ठिकाणी येऊन जातात तिथे पोहोचलं की. आणि जवळपास आम्ही खूप वर्षानंतर गेलेलो, म्हणजे मी तरी खूप वर्षानंतर गेलेली. तसं आम्ही दरवर्षी जात होतो, पण आता खूप वर्षानंतर माझं जाणं झालं. इथे घरी पोहोचलेलो आहे. अवस्था खूपच जास्त वाईट, कारण कोणीच राहत नाही. आणि बाबा जेव्हा आजोबांना घेऊन आले होते त्यावेळेस लॉक वगैरे केलं होतं, पण गावच्या लोकांनी ते लॉकसुद्धा फोडलं आणि आतमधलं जे सामान होतं ते सामानसुद्धा चोरी गेलं. बाकी ज्या गोष्टी होत्या त्या काही आम्हाला इथेच ठेवायच्या होत्या आणि काही सोबत घेऊन जायच्या होत्या, तर त्याच्यासाठी. आणि बघा आजोबांनी हे किती जमा करून ठेवलेलं आहे सर्व. आणि तिथे गेल्यानंतर ना आम्हाला त्यांची आठवण म्हणजे खूप जास्त आठवण आली, कारण आजी ज्यावेळी होती त्यावेळी आम्ही गावी नागपंचमी साजरी करायला जायचो, म्हणजे नागपंचमी आमची गावाचीच असायची. हे आजोबांचं माझं अंथरूण हे बघून त्यांची खूप जास्त आठवण आली. त्यांना गोष्टींचा साठा म्हणजे वस्तूंचा साठा करून ठेवायला खूप जास्त आवडायचं, मग त्या कामात येणाऱ्या असो की नसो. आणि त्यांची ना इथे आल्यानंतर प्रचंड आठवण आली. आणि आमचं म्हणजे असं झालं की ते होते त्यावेळी येणं व्हायचं आणि आता गावाला येणं होईल नाही होईल ते काहीच माहिती नाही. इथले काही भांडेसुद्धा घेऊन जायचे होते, जे काही आत्याकडले होते तर काही माझ्या घरचे होते. माझा भाऊ इथे एक एक वस्तू बघतोय, कारण माझ्या आजोबांनी सांगितलं होतं मरताना की गावाच्या घरी पैसे ठेवलेले आहेत, सो ते शोधायचं चाललेलं आहे. पण गावातल्या लोकांनी ते पैसेसुद्धा पळवलेत, म्हणून आम्हाला तर काही विशेष असं काही पैसे सापडले नाही. पण माझ्या आजोबांचं नेहमी होतं, आजारी होतं तेव्हा, की गावाला पैसे आहे, जाऊन बघा, जाऊन बघा, जाऊन बघा. जसं जसं झालं तसं आम्ही गेलो.
काय सुरू आहे? कुठे गेली तू प्रिशू?
मम्मा पिशू खाली आहे. आता इथे जे सामान कामाचं नाही आहे त्याला जाळायचं चाललेलं आहे आणि जे गावाच्या लोकांना उपयोगी वाटतंय ते त्यांच्यासोबत घेऊन जातात आहे. आणि आम्ही तरी ते सामान ठेवून काय करणार ना, म्हणून बाबा ज्यांना जे न्यायचं आहे त्यांना ते नेऊ देतात आहे. आणि बाकी ज्या जाळायच्या गोष्टी आहेत म्हणजे जे काही जाळायचं आहे ते सर्व इथे जाळत आहे.
काय म्हणा पोहोचायचे मामा काय नाही बापा म्हणा बापा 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 हो ना एवढं काय पाहतो उचित.
असले असले आता जडले ते.
चंदा मेरे चंदा तुझे कसम मुझे लगती है तू कितनी प्यारी रे.
लगेच गेली, जात तर नाही कोणाजवळ, लगेच गेली.
दीदी रसमलाई.
कशी गोष्टी सांगून राहिली, पाय ना पाय ना पाय ना.
मोठ्यांचं तिकडे त्यांचं काम चाललेलं आहे आणि आमच्या बघू शकता तुम्ही किती टवाळक्या चाललेल्या आहेत. आम्ही इथे प्रचंड मस्ती केली आणि तिथली एक मुलगी होती ती आम्हाला एवढी कुतूहलाने बघत होती की तिच्यासाठी ते सर्व नवीन होतं. आणि बघू शकता तुम्ही आम्ही किती मस्ती करतोय.
चला रे.
त्या ताईला किती मजा येऊन राहिली.
असं काढायला लागते
फोटो.
त्यानंतर इथे या शेळींसोबत गप्पा करतोय आम्ही. अशाच आम्ही निरर्थक मस्ती केल्या इथे.
बकऱ्या तिकडे सर्व सुरू आहे.
म्हणून हा
विद्याताई सांग या गावाबद्दलची तुझी एखादी छानशी आठवण.
हे माझ्या आजी आजोबांचं गाव आहे आणि मी लहान असताना माझ्या आजीसोबत यायची, मागे लागून रडून, पण आजी मला यायचं आहे आणि आल्यानंतर मजाच मजा.
वाव.
काय म्हणता मजा ती आहे. आम्ही मस्त असे जे समोर शेत दिसत आहे ना त्यामध्ये जायचो, ते पण मस्त डोक्यावर टोपलीमध्ये भाजी पोळी घेऊन खूप मस्त एन्जॉय.
आजही फुल फेम मध्ये आहे. तू प्राजू तू सांग. मुंगा तुझी एखादी छानशी आठवण.
छानशी आठवण म्हणजे आम्ही इथे दरवर्षी नागपंचमीला येत होतो फुल फॅमिली.
आम्ही असे डावी हाताला दौडू.
त्यावेळेस जो आमचा भाऊ आहे ना, हा जो लिटिल प्रिन्स जो आहे ना तो नव्हता.
त्यावेळेस आमचा हा ब्रदर नव्हता, त्यामुळे त्याला काहीही माहिती नाही.
अरे हो यार, पार्थ नव्हता.
आम्ही इथे येत होतो, मस्त आजोबा घरी राहायचे.
हो.
हा
हा, आम्ही सर्वजण नदीवर जात होतो. आई आजी कपडे धुवायच्या, आम्ही मस्त दोघी जणी नदीत पोहायचो. बाबा दोघींना सोडत नव्हते, हात धरून पकडायचे. मग मस्त आम्ही नागपंचमी इथेच साजरी करायचो आजीसोबत. आम्ही सर्वजण बाहेर जात होतो, आजोबा घरीच थांबत. खूप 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 काही आठवणी आहेत.
<laughs> याच्यात काही आठवणीच नाही कारण हा तेव्हा नव्हताच.
तरी त्याला विचार काही आठवते काय, कधी आलता काय?
मनू प्रिशू, ते प्रिशूला तर नाही.
पूर्वजों के घर आया
आणि हे पूर्वजोची प्रॉपर्टी, पार्थची प्रॉपर्टी आहे. पहिलेचं घर छान होतं.
पुश्तैनी.
गावात माहिती आहे काय, असं सांगून द्या की रेट वाढणार आहे. पाहतो तुम्ही मध्ये.
पण पार्थ चोरासमोरच म्हणायला पाहिजे होतं की आप्पाच्या ह्याच्यात 3300च्या ऐवजी 3000 सापडले.
पुश्तैनी प्रॉपर्टी.
ते वाटते ना आम्हाला.
आपाची
आठवणी झाल्या. आता माझ्या आठवणी. माझ्या आठवणी म्हणजे मला सर्वात जास्त जर कुठली गोष्ट आवडत असेल तर ते नदीवर जाणं, कारण आम्हाला भीती वाटत होती आणि बाबा आम्हाला दोघींना घेऊन उतरायचे पाण्यामध्ये. आई आजी वगैरे कपडे धुवायचे, ते आम्हाला घेऊन उतरायचे, आम्हाला सोडायचेच नाही. आणि ते सर्व आणि ते सारवलेलं पूर्ण मातीचं घर, त्याच्यामधलं जेवण, आहा हा, ही एक आमची आठवण जी आता अजिबातच मिळत नाही.
पिल्लू काय करते तू? तिचा घे.
पिल्लू, प्रिशू, प्रिशू, केसाची अवस्था काय केली या मुलीने माझी. प्रिशू.
त्यानंतर बघा इकडे फोटो सेशनसुद्धा चाललेलं आहे. आता छान बॅकग्राऊंड मिळालं म्हटल्यानंतर हे जे किडे आहेत स्नॅपचॅटचे, हे फोटो तर काढणारच, कारण यांना स्नॅपशिवाय काही सुचत नाही. इकडे छान गाई वगैरे बांधलेल्या आहेत.
पाऊस येतोय, म्हणजे सॉरी, बाहेर काम सुरू आहे, त्याच्यामुळे आम्ही एका जागी बसलो. हे बघा, चिडकं. आणि माझी गाडी आणि हे बघा गाडी वगैरे. फुल गावठी झालोय आम्ही. तसं तर आम्ही ऑलरेडीच गावठी आहे, पण आता फुल गावठी झालोय. आणि हे पण माझी शोनी, हे म्हटलं शहरीचे.
मॉम म्हणते.
ती म्हणते मला पण दाखव म्हणते, हे बघ. सो आता बघू, आता इथून निघायचं आहे आणि देवदर्शनाला वगैरे जायचं आहे. सो चलो.
सो फायनली पोहोचलेलो आहे आम्ही दर्शनाला, म्हणजे ग्रामदैवतेच्या दर्शनाला. आणि बघू शकता इथे प्रिशू पायऱ्या चढण्याचा प्रयत्न करते आहे. तिथे गेल्यानंतर प्रिशूने पहिल्यांदा पायरी चढायचा प्रयत्न केला आणि सक्सेसफुली तिचा तो प्रयत्न म्हणजे सफल झाला, म्हणजे सक्सेसफुली ती चढली. तर तुम्ही बघू शकता इथे तिला वर चढत आहे ती. ॲक्च्युली मी नेमकाच कॅमेरा बंद केला आणि तेव्हाच तिने चढली. तर 10 पायऱ्या होत्या आणि 10 पायऱ्यासुद्धा ती हळूहळू हळूहळू करून चढली. तर तो पहिला दिवस जेव्हा तिने पायऱ्या चढायला सुरुवात केली आणि आताही सुद्धा ती पटापट पटापट पायऱ्या चढते, म्हणजे स्पीड वाढलेली आहे पण ती आता पायऱ्या पटापट चढते, त्यामुळे खूप लक्ष ठेवावं लागतं. बघा आता स्वतःच मंदिरामध्ये जाती आहे. देवदर्शन म्हणजे आमची प्रचंड आवडीची गोष्ट आहे, त्यामुळे आम्ही मंदिरात जाऊन खूप जास्त खुश होतो. इथे ना तिने खूप जास्त मस्त्या केल्या आणि आम्हीसुद्धा इथे छान टाईम स्पेंड केला, आरामात देवाचं दर्शन वगैरे घेतलं. आता हे आमच्या
ग्रामदेवतेचं मंदिर आहे. इथे आम्ही सर्वांनी शांततेत दर्शन घेतलं आणि प्रिशूने इथे छान मस्त्या केल्या आणि इथेच आम्हाला संध्याकाळ होऊन गेली आणि त्यामुळे आम्ही जे जेवणाचा वगैरे प्लॅन बनवलेला ते आम्ही विचार करतोय की नंतरच करायचं.
माझ्या लड्डूला महादेवाचे दर्शन करू दे माझ्या लड्डूला.
कर कर. बरं असं ये ये ये.
मग मी करतो तुमचं.
विद्या मावशी जवळ ये ग ताई.
आम्ही आलोय ग्रामदेवतेच्या दर्शनाला.
हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
तर एक एक करून सर्वांनी दर्शन घेतलं. आता इथे माझा भाऊ पूजा करतोय आणि प्रिशूची बघा इकडे चांगलीच मस्ती चाललेली आहे. प्रिशूचं पोट भरलेलं होतं, त्यामुळे तिचं पोट भरलेलं असलं ना की ती छान खेळते.
जगळपती.
नाही, तशी चालते. हा, बाय.
माझा बाबा लक्ष द्या.
काही समस्या नाही. मग हा अच्छा अच्छा.
हो हो, जय बाप्पा झाला, जय बाप्पा झाला,
ये मा लड्डू
हा बा, आता
जय बाप्पा.
खाली ये.
माझ्या ह्या पाय उतरायला आपण काहीच नाही करू, ते उतरू दे. ये ये.
हो, ते उतरे बरं. काय बरं किती.
ये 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 सर, आम्ही चाललो.
चल ये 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 तू तू ये ये.
बाय पिलू.
मी चालतो, मी चालतो मग. ये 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 लवकर ये. लवकर मंदिर तुला उतरा लागते, ह्या पायऱ्या तुला उतरा लागते. ये ये. काय करतो ये. नाही, आम्ही घेत नाही, ये.
पिलू चल चल. हात पकडा.
भीत आहे ती जीन्स वाली शर्ट.
तर चला, आमचं देवदर्शन झालेलं आहे. आता आम्ही खाली उतरतोय आणि प्रिशूला उतरताना सुद्धा पायऱ्या तिलाच उतरायच्या आहेत, त्याच्यामुळे बाबा इथे तिला घेऊन आहे. ती छान पायऱ्या उतरतीये. आता आम्ही लगेचच डायरेक्ट जाणार घरी, कारण अंधार होतोय.
सो आम्ही घरी आलेलो आहे आणि आता सर्वांचं जेवण म्हणजे झालं कसं की आम्ही सोबत सर्व जेवणाचं घेतलेलं. जो प्लॅन आता मी तुम्हाला पुढे शेअर करते आम्ही काय काय प्लॅन बनवलेला, पण तसं काहीच करू शकलो नाही कारण पावसामुळे आम्हाला एका ठिकाणी थांबावं लागलं आणि आजोबांच्या घरीच म्हणजे गावचं जे घर आहे तिथेच आम्हाला वेळ झाला, कारण गावची लोकं वगैरे म्हणजे खूप दिवसानंतर गेल्यामुळे गप्पा गोष्टी त्यात वेळ झाला. त्यानंतर दर्शनाला गेलो होतो देवळामध्ये, तर तिथे थोडा वेळ झाला आणि त्यानंतर निघायला, कारण आम्ही सावकाश आलो, जास्त घाईमध्ये नाही. तर मग असा वेळ वेळ झाला आणि तिथे अंधार पडल्यामुळे मग विचार केला की नको, घरी जाऊनच खायला, कारण पावसाचे दिवस आहेत.
हाल असे काहीच नाही झाले आमचे, कारण जातानाच नाश्ता करून गेलो होतो त्याच्यामुळे. तर जो काय प्लॅन तिकडे खायचा ठरलेला होता ते आता आम्ही घरी खाणार आहोत. आणि मंदिर जे आहे ते मंदिर मी विचार करते आहे की मंदिर तुम्हाला पूर्ण लावल्यानंतरच दाखवते, कारण मला ते पूर्ण असेंबल वगैरे करायचं आहे. आणि आता प्रचंड भूक लागली आहे, त्याच्यामुळे आधी तर आता जेवण करून घेते आणि आराम करायचा आहे, कारण खूप दमल्यासारखं झालं आहे, सारखं सारखं एक्झर्शन होत होतं. आणि आराम म्हटलं तर काहीच नाही, जसं मी ब्लॉग्समध्ये बऱ्यापैकी शेअर करायचा प्रयत्न केला आहे, कारण बऱ्याच गोष्टी शेअर नाही करू शकले, पण जेवढं झालं तेवढं शेअर करायचा प्रयत्न केला. बाकी जे आहे ते मी तुम्हाला तिकडे गेल्यानंतर बोलेल, म्हणजे पॉसिबली नेक्स्ट ब्लॉगमध्ये सर्व गोष्टी डिस्कस करेल. सो नेक्स्ट ब्लॉग नक्कीच बघा. आता आमचं काय काय प्लॅन बनलेला होता मी तुम्हाला आधी ते दाखवते, त्यानंतर व्हिडिओला इथेच एंड करते. चलो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.
तर ना आधी माझं मंदिर बघून घ्या. हे असं मंदिर आलेलं आहे आणि आम्ही हा सर्व प्लॅन बनवलेला, म्हणजे बनवून नाश्ता करणार होतो, रस्सा घेतलेला, कचोऱ्या घेतलेल्या, पण आम्ही तसं काही करू शकलो नाही. आता हे मंदिर जे आहे ते आधी मी असेंबल करते, पूर्ण रेडी झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. खूप छान क्वालिटीचं मटेरियल रिसीव्ह झालेलं आहे. सो तुम्ही नेक्स्ट व्लॉगमध्ये मंदिर पूर्णच बघा.